सध्याच्या डिजिटल युगात स्मार्टफोन हे आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य घटक झालेत. अगदी लाखो करोडो रुपयांचे व्यवहार सुद्धा ऑनलाईन सेवेच्या माध्यमातून घर बसल्याही आता केले जात आहेत. मात्र आता जगाला अगदी हाकेच्या अंतरावर आणणाऱ्या सिम कार्डबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच Telecom Regulatory Authority of India T R A आयने युजर्सच्या सुरक्षेचा विचार करून सिम कार्ड संबंधित नियमांमध्ये आता काही बदल केलेत. यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल नंबर पोर्टेबिलिटी म्हणजेच एम एन पी नियमात बदल करण्यात आलाय. याशिवाय सिम स्वॅप फ्रॉड टाळण्यासाठी ट्रायकडून हा नियम लागू करण्यात आल्याचं समजते. तर येणाऱ्या एक जुलैपासून हे सगळे नियम लागू होणार आहेत. आता ट्रायने लागू केलेला नवीन नियम नेमका काय आहे, हा नियम का लागू करण्यात आलाय, यासोबतच सिम स्वॅप फ्रॉड हा प्रकार नक्की काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून सोप्या भाषेत. सुरुवातीला पाहूयात हा नियम नेमका काय आहे ते. सिम कार्ड चोरीला गेल्यास किंवा खराब झाल्यास आपल्याला आता थोडा वेळ यासाठी वाट पाहावी लागणार आहे. पूर्वी आपलं सिम कार्ड चोरीला गेलं किंवा खराब झाल्यानंतर आपल्याला दुकानातून लगेचच नवीन सिम कार्ड मिळायचं. मात्र आता त्याचा लॉकिंग पिरियड हा वाढवण्यात आलाय आणि युजर्सना नवीन सिम कार्ड मिळवण्यासाठी आता सात दिवस वाट पाहावी लागणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला नवीन सिम कार्ड मिळू शकणार आहे. म्हणजेच आपलं सिम कार्ड हरवलं असेल किंवा ते चोरीला गेलं असेल किंवा ते खराब झालं असेल तर पुढील सात दिवसांनंतरच आपल्याला त्याऐवजी नवीन सिम कार्ड मिळू शकणार आहे. तर एम एन पी नियमांमध्ये बदल केल्यानंतर सात दिवस हा लॉकिंग पिरियड आता ठरवून देण्यात आलाय. मात्र हा नियम नेमका का लागू करण्यात आलाय असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल तर फ्रॉड आणि फसवणूक रोखण्यासाठी ट्रायने हा निर्णय घेतल्याचं समजतंय. अनेक प्रकरणांमध्ये असं दिसून आले की एकदा सिम कार्ड चोरीला गेल्यानंतर तो नंबर दुसऱ्या सिम कार्डवरती ॲक्टिव्हेट केला जातो आणि यानंतर अनेक फ्रॉडच्या घटना या घडवून आणल्या जातात. आता ऑनलाईन स्कॅमसारख्या घटना रोखण्याच्या उद्देशानेच ट्रायकडून हा निर्णय लागू करण्यात आलाय आणि याबाबतचं नोटिफिकेशन सुद्धा ट्रायने मार्चमध्ये जारी केलं होतं. आता सिम स्वॅपिंग हा प्रकार नक्की काय आहे तेही समजून घेऊयात. तर सिम स्वॅपिंगचा अर्थ म्हणजेच एकच नंबर दुसऱ्या कोणत्याही सिम कार्डवरती ॲक्टिव्ह करणं असा होतो. आता सिम स्वॅपिंगची प्रकरणं ही हल्ली वेगाने वाढली आहेत आणि एकच सिम कार्डवरती सेम नंबर मिळवण्याची प्रकरणं सुद्धा वाढली आहेत आणि या गोष्टी टाळता याव्यात याच उद्देशाने सिम स्वॅपिंगची मुदत सुद्धा वाढवण्याचा निर्णय ट्रायकडून घेण्यात आलेला आहे. याशिवाय सुरक्षेच्या संबंधित नवनवीन नियम आणत असतानाच ट्रायने नुकतंच स्पष्ट केले की जर तुम्ही दोन किंवा अधिक सिम कार्ड जारी केलेले असतील मात्र ते सिम कार्ड दीर्घकाळांपासून तुम्ही वापरत नसाल तर अशा सिमला ब्लॉकलिस्टमध्ये टाकण्याची तयारी सध्या ट्रायकडून सुरू आहे, जेणेकरून ते सिम कार्ड आणि मोबाईल नंबर इतरांना दिले जाऊ शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे ट्रायकडून नवीन नंबर सिरीज सुद्धा प्रस्तावित केली जाते. याशिवाय महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार चोवीस पर्यंत भारतात एक पूर्णांक एकोणीस अब्जपेक्षा जास्त दूरसंचार कनेक्शन्स असतील. तसंच मोबाईल नंबरची मागणी ही सातत्याने वाढते आणि यामुळेच ट्रायने एक नवीन नंबर सिरीज सुद्धा प्रस्तावित केली आहे, ज्यामुळे मोबाईल क्रमांक सिस्टीममध्ये सुधारणा करता येईल. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच नवनवीन विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.